नमस्कार मित्रांनो, मी राधिका फराटे I A G Bharat प्रस्तुत शेतकरी कट्टावर तुमचं स्वागत करते. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत ॲग्रोफॉरेस्ट्रीबद्दल, म्हणजेच शेतीच्या बरोबरीनं झाडांची लागवड करणं. फक्त पिकं घेतली म्हणजे शेतीचं काम पूर्ण झालं असं नाहीये, तर या शेतीबरोबरच तुम्ही झाडांची लागवड केली तर तुम्हाला अनेक फायदे होतील. मातीची धूप कमी होते आणि शिवाय सुपीकताही वाढते. झाडांमुळे जैवविविधता वाढते, परागीकरण उत्तम होतं. शिवाय तुमच्या पिकाला जर वाऱ्याचा किंवा उन्हाचा त्रास होत असेल तर झाडाच्या सावलीमुळे तो कमी सुद्धा होतो. फळं, इंधन, लाकूड या गोष्टींमुळे शेतकऱ्याला अतिरिक्त उत्पन्नही मिळतं आणि सर्वात महत्त्वाचं, कार्बन शोषला जातो, त्यामुळे पर्यावरण स्वच्छ ठेवण्यास मदत होते. ॲग्रोफॉरेस्ट्रीचं हे मॉडेल भारतातल्या अनेक राज्यांमध्ये यशस्वीपणे चालवलं जात आहे. म्हणजे आता महाराष्ट्रात चिकू, डाळिंब, नारळ, आंबा यांसारखी झाडं पिकांबरोबर घेतली जातात. कर्नाटकात सिल्वर ओक असेल किंवा कॉफी प्लांटेशन्स असतील, पंजाब आणि हरियाणामध्ये युकॅलिप्टस किंवा पॉप्युलर अशी झाडं असतील, त्यांचा प्रयोग यशस्वीरित्या केला जातोय. मित्रांनो, शेवटी मी एकच सांगेन की शेतीबरोबरच झाडांची लागवड करणं म्हणजे शाश्वतता, अतिरिक्त उत्पन्न आणि पर्यावरणाचं संरक्षण. मित्रांनो, हीच आहे ॲग्रोफॉरेस्ट्रीची संकल्पना. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला जाणून घ्यायला नक्की आवडेल. म्हणूनच आमच्या I A G भारतच्या इंस्टाग्राम आणि फेसबुक चॅनलला फॉलो करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन.